आम्हाला काय तुम्हाला लय बोलायची गरज नाही. शेतकरी खोटं बोलत नाही. एक ती गोष्ट. दुसरं, लोकांचे जे बाजऱ्या काढल्या होत्या त्या झाकून ठेवल्या, तशाच वाहून गेल्या. काहींच्या बैलगाड्या वाहून गेल्या, काहींच्या म्हशी गेल्या, कोंबड्याचे शेड गेले.
कोंबड्या शेड गेले, कोंबड्या शेड गेले.
त्याच्यानंतर एका गावात मी गेलो होतो, त्या गावात ना कांद्याचे नाही ना, याचं होतं
कांद्याचे शेड.
कांदे लय गेले.
आपलं उडीद होता, पूर्ण लॉटच गेला देव. म्हणजे जवळपास 25-30 एकर असेल.
मी टाकतो म्हणा.
हा पंचनामे करून अहवाल घेऊन तातडीची मदत त्यांना. काहीच्या घरात तेल मीठ नाही राहिलं, काहींच्या घरात धान्य वाहून गेलं.
सगळे गेले, भांडे गेले.
थोडं शासनाच्या वतीनं कमीत कमी काय काका पण इथंच आहेत ना, तुमच्याच आहेत ना ते. आज बी काका पण इथंच आहेत. मी त्या गावात चाललो होतो तर काका भेटले मध्ये. हा, तर सरसकट घेऊन टाका, हे लोकांना ठेवू नका आता.
मामा राम राम. काही नाही, या सगळी यादी देतो मी, वरून खालपर्यंत यादी देतो सगळी. हो हो हो. एक कडी, एक मेन नदी आहे कडी, तिच्या उपनद्यात वरती त्याच्यावर सगळं झालं. हो पाठवतो, बोला पाटलांशी.
मामा जास्त वेळ घेत नाही, परंतु आता हे सगळे प्रतिनिधी सुद्धा कामाला लागले. तिकडे काही लोक गुंतले होते, ते धस साहेबांनी, आजबी साहेबांनी, ते बाप्पांनी, त्यांनी सगळ्यांनी मिळून हे लोकांना सहकार्य केलं. पण आजची तातडीचं काही एक सांगा की त्यांना अन्नधान्य द्यायचं एक थोडं सरकारच्या वतीनं अर्जंट सांगा.